नमस्कार मैत्रिणींनो, शौर्या फॅशनमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे कॉम्बो सेट, त्याचबरोबर काही लाँग मंगळसूत्राची स्पेशल डिझाईन. ह्यामध्ये मिनी शॉर्ट मंगळसूत्रही पाहायला मिळतील आणि लाँग मंगळसूत्रही. हल्ली प्रत्येक मिनी घंटनवर किंवा मिनी मंगळसूत्रावर मोठं मंगळसूत्र घालण्याची किंवा सेम डिझाईनचे दोन्ही मंगळसूत्र घालण्याचा खूप ट्रेंड आलेला आहे. अशाच काही स्पेशल डिझाईन्स ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. हल्ली नवनवीन दागिने बाजारपेठमध्ये येत आहेत. असेच दागिन्यांचे व्हरायटी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. खूप छान व सुंदर असणारे ही दागिने सहज मार्केटमध्ये उपलब्ध होतात. 1 ग्रॅम प्लेटेड ज्वेलरीमध्येही ह्याची भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. आणि जर तुम्हाला सेम असेच पॅटर्न करून घ्यायचे असेल तर एखाद्या दागिन्यात आवडलेल्या दागिन्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या लोकल शॉपवाल्याकडून तुम्ही बनवून घेऊ शकता. कॉम्बो सेटमध्ये मिनी घंटन, नेकलेस, कानातले, अगदी आता नथीपासून बिंदी, त्याचबरोबर बँगल्सही उपलब्ध आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शौर्या फॅशनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.